नमस्कार मंडळी, sixth sense power या चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपलं सर्वांचं स्वागत आहे आणि आजसुद्धा आपण अतिशय इंटरेस्टिंग विषय बघणार आहोत. इंग्रजी अद्याक्षरानुसार माणसाची स्वभाव वैशिष्ट्ये कसे असतात, पाश्चात्य ज्योतिष अंक पद्धतीबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. आणि प्रत्येकाचं जे अद्याक्षर आहेत म्हणजे A to Z पर्यंत जी 26 अक्षर आहेत त्याची विविध प्रकारची गुणवैशिष्ट्ये आहेत. त्यामुळे प्रत्येकाचं त्याच्या त्याच्या अक्षरानुसार काय स्वभाव वैशिष्ट्य असतं किंवा त्याच्या अद्याक्षरावरून त्या व्यक्तीचा स्वभाव आपल्याला कसा ओळखता येतो, त्या व्यक्तीमध्ये कोणती खास अशी गुणवैशिष्ट्ये आहेत ते आज आपण बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आपण सुरुवातीला बघूया पहिलं अक्षर, ते म्हणजे ए. ही जी माणसं असतात ही कुठल्याही पातळीवर आघाडीवर राहण्याची यांची मानसिकता असते, यांची इच्छाशक्ती प्रबळ असते आणि यांना नेहमी असं वाटत असतं की आपण काहीतरी आयुष्यामध्ये करत राहावं किंवा मोठी मोठी क्षेत्र आपण काबीज करावीत, कारण त्यांची इच्छाशक्ती अतिशय प्रबळ असते. त्यानंतर बी अद्याक्षर असणाऱ्या व्यक्ती ह्या व्यवहारिक स्वभावाच्या असतात, परंतु व्यवहारिक स्वभावाच्या असल्या तरी व्यवहार आणि भावना यांच्यामध्ये त्या समतोल साधणाऱ्या असतात आणि विशेष म्हणजे त्यांचं आर्थिक जे नियोजन असतं हे अतिशय उत्तम असतं. त्यानंतर सी अद्याक्षर असणाऱ्या व्यक्ती कशा असतात, तर ह्या व्यक्ती अतिशय परोपकारी असतात, अतिशय सन्मार्गी असतात, दुसऱ्याचं भलं व्हावं अशी त्यांची नेहमी मनोमन इच्छा असते आणि त्या तशा प्रकारची मदतही इतरांना करत असतात. तसेच प्रामाणिकपणा आणि निष्ठा हे महत्त्वाचं गुण वैशिष्ट्य यांच्यामध्ये असतं. त्यानंतर डी अद्याक्षर असणाऱ्या व्यक्ती कशा असतात, या अतिशय हुरहुन्नरी असतात, त्यांना अनेक गोष्टींची आवड असते, त्या व्यासंगी असतात, प्रत्येक गोष्ट आपण ती करून बघावी अशी त्यांना इच्छा असते. शिवाय त्या अतिशय उत्साही असतात, फक्त त्यांना कोणीतरी प्रेरणा देण्याची आवश्यकता असते. त्यानंतर ई अद्याक्षर असणाऱ्या व्यक्ती ह्या उच्च विचाराच्या असतात, आदर्शवादी असतात, त्यांची नाविन्याकडे ओढ असते, नवीन नवीन गोष्टी आपल्याला कराव्या असं त्यांना वाटत असतं. त्याशिवाय या व्यक्ती अतिशय स्पष्ट बोलणाऱ्या असतात आणि पारदर्शीसुद्धा असतात. त्यानंतर ज्यांचं अद्याक्षर एफ आहे अशा व्यक्ती ह्या कुटुंब वत्सल असतात, कुटुंबामध्ये रमणार असतात, त्यांना एकटेपणा सहन होत नाही. शिवाय या व्यक्ती अतिशय प्रेमळ आणि लाघवी स्वभावाच्या असतात. त्यानंतर जी अद्याक्षर असणाऱ्या व्यक्ती अतिशय सज्जन असतात, आपली प्रतिष्ठा जपण्याचा ते नेहमी प्रयत्न करतात, नीतिमूल्यांचे ते काटेकोरपणे पालन करत असतात आणि कोणतीही गोष्ट पूर्वनियोजन केल्याशिवाय त्या करत नाहीत. आणि विशेष म्हणजे यांची वाणी अतिशय मधुर असते. एच अद्याक्षर असणाऱ्या व्यक्ती काहीशा आत्मकेंद्रित स्वभावाच्या मानल्या जातात, परंतु त्या अत्युच्च अशी महत्त्वाकांक्षा असणाऱ्या असतात. आपलं जे उद्दिष्ट आहे ते गाठण्यासाठी त्या अतोरात प्रयत्न करतात, झटतात आणि आपल्याला जी इच्छित गोष्ट आहे ते साध्य करून दाखवतात किंवा त्यांना त्यामध्ये यश मिळतं. त्यानंतर आय अद्याक्षर असणाऱ्या व्यक्ती ह्या ज्ञानी असतात, वेगवेगळ्या क्षेत्रातलं ज्ञान संपादन करण्याचा प्रयत्न करतात, वेगवेगळ्या ठिकाणावरून आपल्याला जास्तीत जास्त माहिती कशी मिळेल, ज्ञानाच्या बाबतीत त्या अतिशय जिज्ञासू असतात, कार्यतत्पर असतात आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे समय सूचकता हा त्यांचा अतिशय महत्त्वाचा वैशिष्ट्यपूर्ण गुणधर्म असतो. त्यानंतर जे अद्याक्षर असणाऱ्या व्यक्ती ह्या मोठ्या मनाच्या असतात, दुसऱ्यांना समजून घेण्याची ताकद त्यांच्यामध्ये असते, किंवा त्या समजून घेतात. या व्यक्ती जीवनात लहान सहान गोष्टींना महत्त्व देत नाहीत, परंतु दुसऱ्याबद्दलची भावना त्यांची चांगली असते. विशेष म्हणजे मौलिकता हा त्यांचा विशेष पिंड असतो. त्यानंतर ज्यांचं अद्याक्षर के आहे अशा व्यक्तींच्या आयुष्यामध्ये अनेक चढ उतार असतात. अनुकूल प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्या संघर्ष जरी करत असल्या तरी शेवटपर्यंत त्या तोंड देत असतात आणि अशा अनेक अनुभव त्यांना त्यांच्या आयुष्यामध्ये येत असतात. जीवन कितीही अस्थिर असलं किंवा अस्थैर्य असलं तरी त्यांच्यामध्ये सहिष्णुता असते. यल अद्याक्षर असणारे व्यक्ती अतिशय हळव्या असतात, प्रेमळ असतात, आठवणींमध्ये रममाण होणारे असतात. त्यांची राहणी अतिशय साधी असते आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांना दिखाऊपणाचा तिटकारा असतो. त्यानंतर ज्यांचं अद्याक्षर यम आहे असे व्यक्ती अतिशय सच्चे असतात, सदाचारी असतात, प्रामाणिक असतात, सभ्य असतात, सुसंस्कृत असतात. त्यांच्यामध्ये अतिशय विश्वासार्हता असते, शब्दाला मानतात आणि शब्दाला पाळतात सुद्धा. त्यानंतर यन अद्याक्षर असणाऱ्या व्यक्ती ह्या कमालीच्या जिद्दी असतात, त्यांच्यामध्ये चिकाटी असते. कोणतंही संकट असू द्या किंवा कितीही मोठं संकट असला तरी त्याच्याशी ते सामना करतात आणि आपला यशाचा मार्ग मोकळा करतात. साधी राहणी आणि उच्च विचारसरणी असा आदर्शवादी जीवन त्यांचं आयुष्यभर ते जपत असतात. ज्यांचं अद्याक्षर ओ असते अशा व्यक्ती अतिशय जिद्दी असतात, साहसी असतात, त्यांच्यामध्ये आत्मकेंद्री प्रवृत्ती असते. परंतु जर अपयशाने खचल्या तर त्या व्यक्ती पुन्हा नेटाने लढतात आणि आपल्याला यश मिळवण्याचा प्रयत्न करतात. म्हणजे थोडक्यात त्या खचून जात नाहीत. पी अद्याक्षर असणाऱ्या व्यक्ती या समाधानी असतात. त्यांच्या आयुष्यातले दुःख असतील, अडचणी असतील, त्या कधीही आपल्या चेहऱ्यावर दाखवत नाहीत. उलट दुसऱ्यावर काही प्रसंग आल्यास आपल्या अडचणी बाजूला सारून त्यांना मदत करणारे अशा ह्या व्यक्ती असतात. क्यू अद्याक्षर असणाऱ्या व्यक्ती ह्या अतिशय ध्येय प्रेरित असतात, ध्येयासाठी प्रयत्न करत असतात. ही माणसं अतिशय धोरणी असते, यांच्याकडं दूरदृष्टी असते. त्यांच्या निर्णयात धीमेपणा असला तरी त्यांच्या मनावर कंट्रोल असतो. आर अध्यक्ष असणाऱ्या व्यक्ती अतिशय प्रभावी असतात, त्यांचं व्यक्तिमत्व प्रभावी असतं. मुळातच ही माणसं श्रेष्ठ असतात. अतिशय सामान्य परिस्थितीतून त्यांच्या जीवनाची वाटचाल सुरू होते, मात्र पुढे अतिशय उंचावर जाऊन यशाचं शिखर गाठतात आणि प्रतिष्ठासुद्धा मिळवतात. यस अद्याक्षर असणारे व्यक्ती रसिक असतात, हसतमुख असतात, कलाप्रेमी असतात. सामाजिक सांस्कृतिक कार्यक्रमामध्ये ही मंडळी पुढाकार घेतात. त्यांचा जनसंपर्क अतिशय मोठा असतो आणि कुठलीही गोष्ट करताना इतरांच्या निर्णयाचा सुद्धा ते विचार करतात. टी अद्याक्षर असणारे व्यक्ती अतिशय समाधानी असतात. आळस हा त्यांच्या डिक्शनरीमध्ये नसतो. कार्यमग्नता हेच त्यांचं जीवन आणि जीवनाचं सूत्र असतं. मनाची प्रसन्नता आणि समाधानी वृत्तीमुळे मित्रमंडळीमध्ये ते अतिशय लोकप्रिय असतात. यू अद्याक्षर असणारे व्यक्ती ह्या आधुनिकतेकडे झुकणारे असतात. नवीन नवीन गोष्टींकडे त्यांचा कल असतो. ही माणसं अतिशय सत्यवादी आणि विचाराने परिपक्व असतात आणि कुठल्याही गोष्टीचा अनेक बाजूने विचार करण्याची त्यांची प्रवृत्ती असते. त्यानंतर व्ही अद्याक्षर असणाऱ्या व्यक्तीमध्ये आत्मस्तुती प्रियता असते. इतरांनी आपली स्तुती करावी, आपल्याला मोठं म्हणावं किंवा वाहवा करावी अशी त्यांची इच्छा असते. ही माणसं इतरांचं सुद्धा तोंड भरून कौतुक करतात.
त्यांची आकलन शक्ती चांगली असते. त्यानंतर ज्यांचं अद्याक्षर W असतं अशी माणसं अतिशय कष्टाळू असतात आणि कोणतीही गोष्ट करण्यासाठी त्यांची जिद्द असते आणि कोणत्याही आव्हानाला सामोरं जाण्याची त्यांची तयारी असते. या व्यक्ती मनाने अतिशय खंबीर असतात. साहसी चित्रपट पाहणे, साहसी गोष्टी वाचणे हा त्यांचा आवडता छंद असतो. एक्स अद्याक्षर असणाऱ्या व्यक्ती मात्र थोड्याशा बेफिकिरी असतात. स्वतःच्या मतावर त्या ठाम राहत नाहीत. बऱ्याच वेळाला नकारात्मक विचारामुळे त्यांना अपयशाला कारणीभूत व्हावं लागतं आणि हे एक्स अद्याक्षर असणाऱ्या व्यक्ती कोणत्याही गोष्टीचा गांभीर्याने विचार करत नाही, हा एक दोष असतो. वाय अद्याक्षर असणाऱ्या व्यक्ती अतिशय चैनी असतात, हेकेखोर असतात, हट्टी असतात, भोगवादी असतात, व्यवहारीसुद्धा असतात, काहीशा आत्मकेंद्रित प्रवृत्तीच्या असतात, त्यांच्यामध्ये तडजोड वृत्ती नसते. त्यानंतर शेवटचं अक्षर झेड, ह्या व्यक्ती खुनशी असतात, क्रोधी असतात, कोणाचं न ऐकणारे असतात, थोडासा स्वार्थी विचार करतात, विचारांना त्यांचा दर्जा नसतो. थोडक्यात माणूस घाणी वृत्ती यांच्यामध्ये असते. तर मंडळी, अनेकांनी मला विचारलं होतं की A to Z पर्यंत जे अद्याक्षर आहेत त्यावरून माणसाचे काय वैशिष्ट्ये असतात त्याबद्दलचा एक व्हिडिओ बनवा. त्यासाठी आजचा हा व्हिडिओ बनवलेला आहे. तुमच्या अद्याक्षरावरून तुमचा स्वभाव कसा आहे हे सांगण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. आणि हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि तुम्ही जर नवीन असाल तर sixth sense power हा चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.